जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरव. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे चेडा. सर्वप्रथम आपण चेडा म्हणजे काय या गोष्टीची आपण माहिती घेऊ. तर मित्रांनो, ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीचा अकाल मृत्यू होतो आणि त्या व्यक्तीला पुढची गती भेटत नाही, म्हणजे परमेश्वराने जर त्याच्यासाठी 80 वर्षाचं आयुष्य निर्धारित केलं असेल, 60 वर्षाचं आयुष्य निर्धारित केलं असेल आणि जर त्याने 20व्या, 22व्या, 25व्या वर्षी आत्महत्या केली किंवा अपघाती तो मृत पावला, तर तो त्या व्यक्तीला काही कालखंड त्याची आयुमर्यादा पूर्ण होतोपर्यंत या मृत्यूलोकात भटकत राहावं लागतं. तर अशा व्यक्ती, असे जे आत्मे असतात ते जर एखाद्या तांत्रिकाला जर सापडले, तांत्रिकाला आढळून आलं की ह्या ठिकाणी कुठल्या तरी अतृप्त आत्म्याचा वास आहे, तर तो तांत्रिक काय करतो, त्या अतृप्त आत्म्याला वशमध्ये करून एखाद्या नारळामध्ये किंवा एखाद्या दगडामध्ये, गोट्यामध्ये आकर्षण मंत्राने आकर्षित करून स्थापित करतो. आणि त्या व्यक्तीची, मृत व्यक्तीची जी वासना शिल्लक राहिलेली असती, उदाहरणार्थ एखाद्याला जिलबी खायची इच्छा राहिली असेल, एखाद्याला वडा खायची इच्छा राहिली असेल, एखाद्याला भजी खायची इच्छा राहिली असेल, एखाद्याला मांसाहार करण्याची इच्छा, मटन, चिकन, नॉनव्हेज, परत जिलेबी, वरण भात, अशी कुठलीही एखादी इच्छा राहिलेली असते, तर तो तांत्रिक त्या शक्तीशी, अतृप्त आत्म्याशी संवाद साधतो आणि त्याला बोलतो की काय नाही, तुला मी ही ही गोष्ट दर अमावस्याला किंवा अमुक अमुक तिथीला मी तुला देत जाईल, तू त्याच्या बदल्यात माझे काय असतील ते कामं कर. असं त्यावेळेला त्याची वचनं होतात, करार होतो. मग ह्याने सुद्धा वचनं द्यावं लागतं तांत्रिकाने त्याला, त्यांनी पण ह्याला द्यावं लागतं. दोन्ही साईडने ते एक प्रकारे त्यांचं ते करार होतो आणि कराराप्रमाणे मग ते शक्ती त्याची कामं छोटी मोठी करायला चालू करतात. मित्रांनो, ही फार मोठी मोठी जादू आहे, मोठं काहीतरी अजब आहे असं काही नाही. ही एकदम तुच्छ निकृष्ट दर्जाची शक्ती मानली जाते. जर तुम्ही जर महाशक्तीचं साधक असताल आणि तुमची साधना जर प्रचंड असेल तर तुम्हाला बघूनच हे चेडा, पित्र, भूतपिशाचे थरथर थरथर कापायला चालू होतील. त्यामुळे तुम्ही मनात असं अजिबात आणू नका की ही लय मोठी शक्ती आहे ना, असं वेगळंच काहीतरी आहे ना, असं काय नाही. ती ती एकदम कनिष्ठ दर्जाची शक्ती मानली जाते. आता याच्यानंतरचा विषय की लोकांनी हे जे चेडे एकमेकांच्या वरती सोडलेले असतात किंवा करणीतनं पाठवलेले असतात वगैरे, अजून बाकीच्या गोष्टी काही जणांच्या अंगात ती चेडे खेळत असतात. तर सर्वप्रथम चेडा काढायचा कसा ह्या बाबतीत मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. मंत्र मी सांगणार नाही, फक्त तुम्हाला एक जनरली प्रोसेस तुम्हाला मी सांगतो.
समजा तुम्हाला एखाद्या ज्या व्यक्तीच्या अंगातला cheda तुम्ही काढणार आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या घरचा तुमची कुलदेवता एकदम स्ट्रॉंग पाहिजे, जागृत पाहिजे. तुमचं इष्टदैवत गुरुमंडळ तुमच्या पाठीशी पूर्णपणे उभं पाहिजे. गुरु आखाड्यातल्या ताकदी तुमच्याबरोबर पाहिजेत की जेणेकरून तुमचा घातपात होऊ नये. तुम्ही मजबूत पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही चालला युद्ध खेळायला तर तुम्ही मार खाऊन फक्त आला नाही पाहिजे, तुम्ही त्या चेड्यापेक्षा बलवान पाहिजे. ही पहिली अट. दुसरी अट, तुमच्या घरातल्या सर्व माणसांना तुम्ही सुरक्षा प्रदान केलेली असली पाहिजे. की तुमच्या घरातल्या कुठले तुमच्यावर नाही अटॅक करता आला, पण तुमच्या घरातल्या माणसावर अटॅक केला तर अशा पण गोष्टी घडलेल्या आहेत की बाबा तुम्ही एखाद्या ठिकाणी गेलाय एखादा विधी करायला आणि ती भूतप्रेत पिशाच्च चेडा म्हणतोय की आत्ता तुझी बायको अमक्या तमक्या ठिकाणी, आत्ता तुझी मुलगी अमक्या तमक्या ठिकाणी, कर तुम्हाला काय करायचं ते, मग मी बघतो. त्या टायमिंगला फाटलेली आहे मोठ्या मोठ्या तांत्रिकांची. तर सर्वप्रथम तुमच्या ग्रामदैवत, तुमचं कुळदैवत, तुमच्या घरातल्या सर्व माणसांची सिक्युरिटी तुम्ही केलेली असली पाहिजे. मग तुम्ही असल्या उपद्व्यापाला लागू शकता जर तुमच्यात दम असेल तर. <clears throat> आता ह्याच्यानंतरचा विषय म्हणजे हे तर तुम्हाला समजलं की तुमच्या घराकडं वाकड्या दृष्टीने बघण्याची ताकद त्या शक्तींची झाली नाही पाहिजे. इतक्या मोठ्या प्रमाणात तुमच्या घरामध्ये पूजापाठ, जप, होम, हवन, महाशक्तींचा पहारा कडक असला पाहिजे. तुमच्या घरात महाशक्ती निवास करत असल्या पाहिजेत. त्यावेळेला तुम्ही ह्या तामसिक शक्तींना छेडायला जाऊ शकता. आता ह्याच्यानंतरचा विषय की आता cheda काढायचा कसा? तर cheda काढण्याच्या दोन पद्धती आहेत. सर्वप्रथम त्याच्याशी गोड बोलून काढावं लागतो की सामदाम दंडभेद, की बाबा चेड्याला विचारावं लागतं की तुला जायचं आहे का, मुक्ती पाहिजे का तुला? जर तो बोलला मुक्ती नाही पाहिजे तर त्याला विचारायचं की आम्हाला ह्या व्यक्तीच्या जीवनातनं तुला घालवायचं आहे, दुसरा काहीतरी मार्ग काढ, नाहीतर आम्हाला दुसरा पर्याय करावा लागेल. जर cheda बोलला की बाबा मी जायला तयार आहे, अमक्या तमक्या ठिकाणी मला नेऊन सोडून द्या, तर त्या ठिकाणी पर्टिक्युलर आता ते कुठं सोडावं लागतो ते काय मी सांगणार नाही, कारण की त्याचा दुरुपयोग मोठा होण्याची शक्यता आहे. तर त्याला काही गोष्टींच्या अंडर सेट करावं लागतं. जर ते त्यावेळेस त्यालासुद्धा जर तो तयार झाला नाही cheda वा नाहीच मानला, तर चेड्याला सांगावं लागतं आता तुला मार खावा लागेल, नाही तर आम्ही भस्म करून टाकू तुला. मग तुम्हाला अस्त्रमंत्र तुमच्यापाशी सिद्ध असावं लागतात की त्या अस्त्रमंत्रांचा उपयोग करून त्याचं दहन तुम्हाला राख त्याची करता आली पाहिजे. त्या सूक्ष्म शरीराची, cheda म्हणजे एक योनी आहे की सूक्ष्म शरीर आहे ते, भूतप्रेत पिशाच्याचं एक सूक्ष्म शरीर असतं, जसं माणसाचं शरीर असतं तसं त्यांचं पण एक शरीर असतं सूक्ष्म शरीर. ते सूक्ष्म शरीर तुम्हाला भस्म करता आलं पाहिजे. तशी अस्त्रमंत्र तुमच्यापाशी पाहिजेत, मग तुम्ही ते करू शकता. ह्याच्या आधी कुठल्या कुठल्या देवतांना भोग नैवेद्य देऊन त्यांचं सहाय्य करून घ्यावं लागतं, बरंच असतं त्यात, बरेच भोग नैवेद्य द्यावं लागतात आणि मग त्या चेड्याला बांधावं लागतं किंवा भस्म करावं लागतं किंवा कट करावं लागतं. त्यानंतर मग घराचा पूर्णपणे सुरक्षा घेरा द्यावा लागतो. घेरा दिल्यानंतर त्या माणसांना सुरक्षा घेरा द्यावा लागतो आणि काही जप द्यावा लागतात की ते जप दिल्यानंतर ना पर्टिक्युलर कायमस्वरूपी त्याचं परमनंट त्याचं कनेक्शन कट होऊन जातं चेड्याचं, त्या दुष्ट आसुरी शक्तीचं त्या माणसाशी. हे असं एकंदरीत ही प्रोसेस आहे. मी एवढं म्हणजे डिटेलमध्ये नाही सांगितलं, फक्त <clears throat> process सांगितली तुम्हाला.
तर मित्रांनो, हे असं प्रोसेस आहे. तर तुम्ही त्या गोष्टींना तेव्हाच नाद करू शकता जेव्हा तुमच्यात दम असेल, तुमच्यात ताकद असेल, तुमचे तपोबल असेल. नाहीतर तुम्ही बाबा ही एखादं बघताल यूट्यूबवर अमकात हातपाय हलावत्यात आणि मग माणूस पोहतो, मग तुम्ही जाताल उडी मारायला तर तुम्ही बुडून मारताल. पुढं जी प्रोसेस चालली ती प्रोसेस करण्यापाठीमागं तुम्हाला त्याचे नसत्यात मंत्र माहिती ना, त्याचे काय तुम्हाला त्या गुरुमंडळाची परमिशन नसते, काय नसते, आणि तुम्ही करायला जाता ह्याचं त्याचं बघून काय होत नाही, उलट ती चेडा तुमच्या बोकांडी बसू शकतो. आणि हे असंच आहे की ज्याला एक्सपर्ट आहे पवाय त्याच माणसाकडून पवाय शिकायचं की ज्याला पोहता येतं आहे. <clears throat> असा विषय. पवाय आल्याशिवाय तुम्ही पाण्यात उडी नाही मारू शकत. गुरु परवानगी, गुरु आज्ञा अत्यंत महत्त्वाची. गुरुसुद्धा त्या लायकीचा पाहिजे, गुरुसुद्धा एक्सपर्ट पाहिजे, गुरुला वाचवता आलं पाहिजे तुमच्या अंगलट खेळाला. अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. तर असू द्या, तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी माझ्याशी जर बोलायचं असेल तुम्हाला तर व्हॉट्सअपला अगोदर मेसेज करा. चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर लिहून ठेवला आहे. आधी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि मग मी माझ्या सवडी तुम्हाला कॉल करत जाईल. धन्यवाद.